कल्याण लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी तिसऱ्यांदा आता निवडणुकीचा प्रचार सुरू केलेला आहे आणि हा प्रचार सुरू करत असताना भाजपाचे सर्वच पदाधिकारी अध्यक्ष मंत्री आमदार प्रचारासाठी हिरिरेने भाग घेत आहेत आणि डॉक्टर शिकांतजी शिंदे यांच्याबरोबर प्रचाराला उतरलेले आणि खासदार डॉक्टर श्रीकांजी शिंदे यांचं काम लोक मा लोकमानसामध्ये मा जनामनामध्ये मा पोचलेलं आहे आणि निश्चितपणे ते मोठ्या फरकाने निवडून येणार आहे परंतु कल्याण पूर्व विभागातील ज्यांनी आमदारांनी गोळीबार केला यांचे समर्थक परंतु जे बी जे पीचे आहेत असं मला वाटत नाही पण तो भासवण्याचा प्रयत्न केला जातोय तर त्या दृष्टीने त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी डॉक्टर श्रीकांतजी शिंदे भाजपा असेल शिवसेना राष्ट्रवादी आर पी आय सगळे बरोबर घेऊन काम करत असताना ते मोठ्या फरकाने निश्चितपणे निवडून येतील परंतु ज्यांनी गणपत गायकवाड यांनी जे कृत्य केलेले ते निश्चितच चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे जर त्यांचे समर्थक असा काही कांगावा करत असतील आणि युतीमध्ये घोळ घालण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यामुळे त्यांना जामीन होईल असं त्यांनी भ्रमामध्ये राहू नये आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या बाबतीमध्ये अपप्रचार करू नये याचा अपप्रचार केल्यामुळे आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये त्याचा प्रचार होईल आणि युतीचं वातावरण बिघडू शकतं आणि हे विचं वातावरण बिघडू नये याकरता बी जे पीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणे लक्ष घालावं आणि त्या दृष्टीने असे जे काही गण गुंड प्रवृत्तीचे लोक युतीचं वातावरण बिघडण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांचा बंदोबस्त करावा